आज मिरजगाव येथे भारतीय भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षाचे उमेदवार माननीय प्राध्यापक रामजी शिंदेसाहेब यांच्या प्रचारार्थ आज मिरजगाव येथे मंत्री गडकरी साहेब यांची सभा पार पाडली आणि खऱ्या अर्थानं एक जो मंडप होता त्याच्यापेक्षा तिप्पट रेकॉर्ड ब्रेक गर्दी या सभेच्या निमित्ताने जमा झाली आणि लोकांनी सभेच्या निमित्ताने शिंदे साहेबावरती असलेलं प्रेम दाखवून दिलं. या ठिकाणी निवडणुकीचं चित्र एकंदरीत पाहता ही निवडणूक जनतेने हातात घेतली असं आज चित्र खऱ्या अर्थानं दिसतंय. या ठिकाणी पाठीमागच्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये शिंदे साहेबांनी हाती घेतलेला तुकाईचारीचा प्रोजेक्ट असेल, खऱ्या अर्थानं तो बंद पाडण्याचं महापाप रोहित पवार यांनी केलं. या ठिकाणी खांडवी कुंभी येथे एम I D C मंजूर झाली आणि एम I D C मंजूर होत असताना खऱ्या अर्थानं बंद करण्याचं मोठं महापाप मंजुरीला त्या मंजूर एम I D सीला कुठंतरी घालता पाय घालण्याचा पाय खोडा घालण्याचा काम खऱ्या अर्थानं कुणी केलं असेल तर ते रोहित पवारांनी केलं. या ठिकाणी शिंदे साहेबांच्या माध्यमातून अनेक मिरजगाव परिसरातील रस्ते असतील, हे रस्त्याचं काम करण्याचं खऱ्या अर्थानं एक मिरजगावला जोडण्याचे जेवढे रस्ते होते तेवढे जोडण्याचं काम आदरणीय शिंदे साहेब यांनी केलं. या ठिकाणी जलयुक्त शिवाराचे प्रभावशाली कामं या मतदारसंघात झाली आणि त्याचा रिझल्ट खऱ्या अर्थानं आज मिरजगाव परिसरातील जनतेला, सर्व शेतकऱ्यांना दिसायला लागला. एक पाणीदार आमदार म्हणून त्यांची ओळख या परिसरामध्ये आहे आणि खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनता मोठ्या कुटुंबातला मुलगा आहे म्हणून सर्वजण भूलथापेला बळी पडले आणि पाच वर्षाला रोहित पवारांनी निवडून दिलं. परंतु सर्वांचा खऱ्या अर्थानं भ्रमनिरास झाला आणि गडकरी साहेबांना खऱ्या अर्थानं ऐकायला आज माणसं आले होते. समोरच्या पार्टीने रोहित पवारने या मिरजगाव परिसरामध्ये एक खोटं वातावरण निर्माण केलं होतं की मी गडकरी साहेबाला निवेदन दिलं आणि गडकरी साहेबांनी हा रस्ता मंजूर करून दिला. परंतु आज गडकरी साहेबांनी बोलताना स्पष्टपणे सांगितलं, अहमदनगर ते सोलापूर हद्दीचा जो रस्ता आहे तो मी मंजूर केला आणि राम शिंदे साहेब यांच्या प्रयत्नामुळे मंजूर झाला. खऱ्या अर्थानं आज गडकरी साहेबांनी दूध का दूध आणि पाणी का पाणी केलं. येत्या वीस तारखेला होत असणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज उद्या प्रचार संपणार आहे. मी सर्वांना विनंती करणार आहे, वीस तारखेला प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या समोरील कमळाचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि या विजयाचे शिल्पकार आपण बना. या ठिकाणी खऱ्या अर्थानं रावण राज्य संपून राम राज्य राम शिंदे साहेबांच्या रूपाने आल्याशिवाय राहणार नाही असे व्यक्त करतो आणि थांबतो. अशाच भूलथापाला प बळी पडून पाच वर्षापूर्वी मी असल, काकासाहेब तापकीर असतील, प्रवीणदादा घुले असतील, राजेंद्र गुंड असतील, त्यानंतर तालुक्यातील आणखीन सर्व नेते असतील, एक प्रकारचा विकास होईल, ह्या विकासाचा जो विकास होईल असं आम्हाला आमिष दाखवलं आणि त्या आमिषाला बळी पडून आम्ही सर्व गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला रोहित रोहित पवारांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिलो. परंतु बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात, आम्हाला त्याची अनुभव एक पहिल्याच वर्षीच आला लगेच. खऱ्या अर्थानं ह्या माणसाला काम करायचं नाही, लोकांच्या जनतेला फक्त तोंडाचे पाणी पान पुसायचं एवढंच काम आणि एवढे लक्षणं आम्हाला प्रामुख्याने वर्ष दीड वर्षात त्यांच्याकडून दिसले. त्यामुळे खऱ्या अर्थाने विकासाची या परिसरामध्ये गती थांबली नाही पाहिजे. विकास कायमस्वरूपी शेवटी राजकारण होत राहील, विकास तर झालाच पाहिजे. आणि म्हणून सर्वांनी सर्वांनी एकत्र येऊन आदरणीय भूमिपुत्र राम शिंदे साहेब यांच्या पाठीमागे खणखरपणे उभा राहण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी घेतला आणि आज आज खऱ्या अर्थाने त्याचं परिवर्तनाची लाट खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये आलेली आम्हाला मुख्य कारणाने आढळून येते. आणि ही निवडणूक माझ्या अर्थानं सामान्य जनतेने, सालकरे एक सर्व सालकरी असेल, एखादा नोकरदार असेल, एखादा व्यापारी असेल, सामान्य शेतकरी असेल, ह्या सर्व वर्गांनी ही निवडणूक हातात घेतली आहे. आणि आता खऱ्या अर्थानं एक सुनामी तयार झाली. ही सुनामी रोहित पवार रोखू शकत नाही असं आजचं चित्र क्लिअर मतदारसंघामधलं आहे.